11,999, 11,999 रुपये. असाच भाव चालू द्या. अरे वा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज 7 तारीख आहे आणि पिंपळगाव खाजगी perfectmarket आहे, जे आज त्याचं उद्घाटन आहे. मोठ्या जल्लोषात उद्घाटन समारंभ चालू आहे. मित्रांनो, पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये तुम्हाला संपूर्ण बाजारभाव, इथं काय बाजारभाव निघतात ते पण बघायला मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती कनेक्ट राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार आपल्या पिंपळगाव बसवंत मार्केट आणि परफेक्ट मार्केटमध्ये काही बदल आहे का ते जाणं बघायला भेटेल. आवक चांगली येईल मित्रांनो, पहिलाच दिवस आहे तरी जवळपास 300 ते 400 नागांची आवक असेल. सरासरी बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
चला बोला, गणपती बाप्पा. ए, अरे अनुप कुठे? अनुप आहे का? चला बोला.
1149,
2121, 2175, 2100 रुपया.
2175, 3175, 32 32,
3200, 3232, 3290, 3390, 3500,
3375, 3575,
3590,
3590, 3690, 3890, 3900 रुपया.
3675, 38 75, 4075,
4075, 4100, 4175,
75,
90,
4190, 4275,
4275,
90,
4290,
4375, 4575,
90,
अरे 5190, 5275,
51 52 75,
5290,
5290, 5375,
5375,
5390,
5390,
5475,
5490,
5490.
5575,
तुम्ही दोघं बोलून घ्या, मी नंतर बोलतो. 5490. बोलतो बोलतो, चला. 54 75, 55 75,
5575,
5590,
56 75,
56 75,
5690,
57 75,
56 90,
5790,
60 75,
70.
6090, 6090,
अरे वा, 6090, 6090. अजून वरचा आकडा नाही आला.
75 75,
अरे वा, 75 75, 75 90.
7590,
बोला पटकन. 8001 रुपया.
8090,
8090.
8,000.
9100.
9100. 10,000. 10,000. 90. 10,090.
अरे बापूसाहेब पिंगळेंचा विजय असो.
10,090. कोई आगे? 10,090 आले. 90चा आकडा बरोबर नाही, 999 पाहिजे. 11,001.
11,999.
हा, 11,999. 11,999 रुपये. असाच भाव दंडवत द्या. अरे वा.
पहिली मानाची गाडी 11,999.
राखी कर.
1566 रुपये. सुपर क्वालिटी माल, क्वालिटी बघू शकता कांद्याची.
कधी येलो होते हो तुम्ही? कालच आहे. काल कधी?
1566. कांदा कुठला आहे भाऊ आपला? तिसगाव बहादुरीच. ठीक. हा 1500 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये 55 प्लस साईज आहे. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचाच. ठीक आहे, धन्यवाद. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? दादा किती गेला?
1425.
1425. कुठला आहे कांदा? जवळक्याचाच आहे. ठीक, धन्यवाद. मीडियम साईजमध्ये चहा आपण क्वालिटी बघू शकता. किती गेला दादा? 1300 रुपये. कुठला आहे कांदा? जवळके वणीचा आहे, 1300 रुपये. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. हा 1400 गेला, 1400. शिंदवड सारोळे खुर्दच आहे. ओके. काय? 1460. 1460 गेला. क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस आहे. कुठला आहे कांदा? नांदूर खुर्दच आहे. ठीक आहे. 1380. कुठला आहे कांदा? जवळक्याचाच आहे. 1380 रुपये. मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुणाळ
1511.
1511 रुपये. कुठला आहे काका कांदा? सोगरतचा आहे. 1511 रुपये.
संजय लोखंडे.
ओके, धन्यवाद. काय वाटतं इकडचं मार्केट तिकडचं मार्केट काय सरासरी बदल आहे का?
आता आजच्या दिवसात कळल, उद्या काय होईल ते समजत.
आजचा नवीन दिवस आहे पहिलाच. ओके.
तुम्ही
काय गेले माऊली? काय भाव गेले? 1371. कुठला आहे कांदा आपला? लोणवाडीचा कांदा आहे. ठीक.
हा, 1380 रुपये गेला. कुठला आहे दादा कांदा? लोणवाडीचाच आहे. ठीक आहे, 1380. काय भाव गेला काका? हा, 1500 रुपये. मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? खडकजामचा कांदा आहे. कसं काय आजचा पहिला दिवस, काही वाटतं का तिकडचा इकडचा फरक? 1500 गेला. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय भाव गेला?
चालतो लाल, आता विकावं लागेल ना.
ॲव्हरेज माल आहे, कलर थोडा कमी आहे कांद्याला, मीडियम साईजमध्ये. का काय भाव गेला?
1212 का काय म्हणजे.
ठीक आहे, 1212 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गाव कोणतं काका? मोडी. 1380 रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, शिंदवडचा कांदा आहे. काय तिकडे इकडे काही फरक वाटतो का? सरासरी एकच आहे. ओके, धन्यवाद. 1401 रुपये. कुठला आहे दादा कांदा? भाटगावचा कांदा आहे, 1401 रुपये. नाही, karannikhade. मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे, गुलाबी कलरमध्ये. काय भाव गेला दादा भाव?
1280.
1286. कुठला आहे कांदा? खडकजामचा आहे, 1286 रुपये. ठीक. 1366 रुपये. कुठला आहे दादा कांदा?
कुठं टाकूत ना.
हा?
वाखरी, वाखरी.
कळवण, देवळा. ठीक आहे, धन्यवाद.
लाल गेला 1253.
1253 रुपये लाल कांदा मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? जवळ केवणी. किती राहिला शिल्लक लालचा?
60 क्विंटल आहे.
ओके. 1260 रुपये. कुठला आहे आता कांदा?
मोडी.
मोडीचा आहे. आपला किती गेला? 1414. काय फरक वाटतो का तिकडे इकडं मार्केटमध्ये? सरासरी एकच आहे का?
सरासरी एकच काढली, काही नाही.
ठीक आहे, चालेल, चला. गाव कोणता आपलं?
मोडी.
1414. कुठला आहे दादा कांदा? तालुका? देवळा. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती बियाणं आहे. ओके, धन्यवाद.